अ, राऊतसाहेब, आज केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman या देशाचा अर्थसंकल्प मांडतायत. त्यापूर्वी, हा अर्थसंकल्प मांडण्यापूर्वी काल पंतप्रधानांचं भाषण झालं. त्यांनी असं म्हटलं की अर्थसंकल्प हा देशातील गरिबांना धनसंपन्न करणारा असेल. तसंच टॅक्सच्या बाबतीत काही मोठ्या घोषणाही अपेक्षित मानल्या जात आहेत. काय सांगाल?
आतापर्यंत या देशातल्या अर्थव्यवस्थेबाबत देशाच्या पंतप्रधानाने किंवा या सरकारनं ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था डुबवणाऱ्याच. मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, हम्म, अशा अनेक. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा अशा काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात भीतीच्या गोळा आहेत. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. पंच्याऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काय अर्थव्यवस्था चांगलं असण्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत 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 खाली गाडला गेला, सत्याऐंशी रुपये, हे काय चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही. त्यांचं म्हणणं आहे की गोरगरिबांवर लक्ष्मी प्रसन्न व्हावी अशी मी प्रार्थना करतो. आता हे गोरगरीब कोण? गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीवर, आणि गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ती मोदींचे मित्र गौतम अडाणीवर. या देशात सध्या सगळ्यात गरीब कोणी असतील तर ते गौतमभाई अडाणी आहेत, जे मोदींचे मित्र आहेत, अमित शहांचे मित्र आहेत, भाजपचे मित्र आहेत. आणि लक्ष्मी त्यांच्या प्रसन्न व्हावी यासाठी देशाच्या आर्थिक योजना, अर्थसंकल्प हे राबवले जातात. त्याच्यामुळे मोदींच्या बोलण्यावर गरिबांनी विश्वास ठेवू नये.
अ, राऊतसाहेब, अ, सोनिया गांधी यांच्या एका विधानानं वाद निर्माण झालेला आहे. राष्ट्रपतींचा उल्लेख त्यांनी पुअर लेडी असा केला.
सोनियाजी काय बोलल्यात, कोणत्या संदर्भात बोलल्यात ते पाहणं महत्त्वाचं आहे. मी त्यांचं वक्तव्य ऐकलेलं नाही. आणि या देशाच्या राष्ट्रपती पदावर एखादी पुअर लेडी बसली असेल तर ते कौतुकास्पद आहे ना. आम्ही म्हणतो की एक सामान्य घरातली स्त्री, एक गरीब घरातली स्त्री या देशाची राष्ट्रपती झाली आणि त्यांना जर पुअर म्हटलं असेल तर त्यात मला काय चुकीचं वाटत नाही. सामान्य माणसांना सर्वोच्च पदावर बसवण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल आणि त्या बसल्या असतील पुअर लेडी म्हणून किंवा पुअर मॅन म्हणून, त्या अर्थानं सुद्धा पुअर होतं. आणि दुसरं म्हणजे दबावाखाली असलेली सर्वोच्च पदावरची व्यक्ती, त्यालाही पुअर मॅन किंवा पुअर लेडी म्हटलं जातं.
नाही राऊतसाहेब, त्याचा संदर्भ असा होता की काल संसदेत भाषण करताना राष्ट्रपती मुर्मू या थकल्यासारख्या वाटत होत्या, या अनुषंगानं त्या पुअर लेडी असा
ऑफकोर्स त्यांची प्रकृती पुअर झाली असेल, प्रकृती सुद्धा पुअर होते ना. तुम्ही प्रत्येक शब्दाचा अर्थ काढून किस काढून विरोधी पक्षाच्या संदर्भात ही भूमिका घेणं चुकीचं आहे. असे अनेक शब्दावल्या सत्ताधाऱ्यांनी वापरलेल्या आहेत. मग सोनिया गांधींच्या आजारपणावरती असेल, राहुल गांधींवरती असेल, उद्धव ठाकरेंवरती असेल, sharad pawar आंवरती असेल, लटकती भटकती आत्मा भटकती आत्मा काय प्रकार आहे? हा, भटकती आत्मा काय प्रकार काय हा? पवार साहेबांविषयी भटकती आत्मा म्हणालात, उद्धव ठाकरेंना नकली संतान म्हणालात, हा, तसंच पुअर लेडी
नाही. हा उल्लेखाचा संदर्भ द्यायचा झाला तर भाजपच्या एका मंत्र्यानं उद्धव ठाकरेंना चपट्या पायाचे मुख्यमंत्री असा उल्लेख केला आहे, त्यावरूनही
आहे ना, बोलले ना. ना ना हे हे असे तुम्ही बघा, ही भाषा ही भाषावली बरं का, हे शब्दरत्न उधळायला सुरुवात भारतीय जनता पक्षाने केली या राजकारणामध्ये. तेव्हा त्यांना असे शब्द जर कोणी परतफेडीनं देत असतील पण राष्ट्रपतींचा सन्मान राहिला पाहिजे. राष्ट्रपतींविषयी अपशब्द वापरला जाऊ नये आणि पुअर लेडी किंवा पुअर हा शब्द म्हणजे असंसदीय नाही.
राऊतसाहेब, एक राज्यातली बातमी आहे की एस आय टी स्थापन केली गेलेली आहे. फडणवीस आणि शिंदे यांच्या अटकेचा जो सगळा एकूण प्रकार होता त्या संदर्भात काल राज्य सरकारनं घोषणा केली.
बघा, हे अत्यंत दादांत खोटं आहे. आता माननीय uddhav thackeray यांचं सरकार जाऊन जवळजवळ तीन वर्ष होऊन गेली, तीन वर्ष, आणि अजूनही ते आमच्या अटकेच्या काही कारस्थानासंदर्भात घोळ घालत बस. यांना कोण अटक करणार? आणि जर त्यांनी गुन्हा केला असेल एखाद्याने तर ती किती मोठी व्यक्ती असेल, त्यांना का अटक होऊ नये? कोणीही असेल. मग आम्हाला ज्या अटका झाल्या ती कोणती कारस्थानं होती, ती खरी प्रकरणं होती का? हे कोर्टानंच सांगितलं. मग त्याबद्दल ह्यांना अटक करायची, यांची यांच्याविषयी एस I T करायची. ठाकरे सरकारनं भ्रष्टाचाराच्या शोधासाठी ज्या एस I T स्थापन केल्या होत्या त्या ह्याने आल्याबरोबर रद्द केल्या आणि स्वतःला अटक होणार असा गोंगाट करत आहे नवीन एस I T. बरं, कोण तरी आरोप करताय, एक आमदार कोणता तरी त्यांचा कोणतरी त्यांचा माणूस आहे, एक आरोप करतोय, अटकेची योजना होती, कोणतरी डीसीबीची साक्ष काढली जाते. त्या डीसीबीचं कॅरेक्टर बघा, eknath shinde हे अटकेला घाबरून भाजपात गेले, त्याची एस I T चौकशी व्हायला पाहिजे की त्यांना कोण का अटक करणार होतं आणि त्या अटकेला घाबरून eknath shinde भाजपात गेले. मग त्याची चौकशी करणार का एस I T? की देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालकांना हाताशी धरून दोन हजार एकोणीस साली विरोधी पक्षाचे फोन टॅप केले, त्यांच्यावर पाळत ठेवली, आमदारांना धमक्या द्यायला लावला पोलीस खात्याकडून. हा एक गुन्हा नोंद झाला. त्याच्यामुळे त्यांना भीती वाटत होती का हे सगळे प्रकरण धागेदोरे माझ्यापर्यंत येतील आणि मला अटक होईल. हा तर सगळ्यात मोठा गुन्हा होता. मग आल्याबरोबर ती एस I T का रद्द केली हे त्या शहाण्यांनी सांगावं. जे पुन्हा परत आले आहेत ना, जे शहाणे, त्यांनी सांगावं की तुम्ही हे सगळे गुन्हे रद्द करून काय मिळवलं? तपास पूर्ण व्हायला पाहिजे होता, म्हणजे कळलं असतं कोण कोणाला का अटक करत होतं. तुम्ही कायद्याचे रक्षक आहात. वाल्मिक कराडला अटक करायला ज्यांनी एवढा मोठा वेळ घेतला ते आम्हाला सांगतात आम्हाला अटक करा म्हणून. आपल्या पक्षाच्या गुन्हेगारांना जे अटक करायला टाळतायत, टाळाटाळ करतायत आणि ज्यांना खरोखर अटक करण्याची गरज होती, ज्यांना मंत्रिमंडळात ठेवलं जात आहे, असे हे सरकार किंवा सरकारचे लोक आता एस I T स्थापन करतात की आम्हाला अटक करणार होते. ज्याने गुन्हा केला होता किंवा जे गुन्हा भविष्यात करतील त्यांना कायद्यानं कारवाई व्हायलाच पाहिजे. तुम्ही का कायद्याचे वर आहात की काय?
अ?
नगरविकास खात्यामध्ये खराच घोळ झाला होता का? त्यावेळेस देखील त्यांना नगरविकास खातं होतं एकनाथ शिंदेना, आता देखील नगरविकास.
नगरविकास खातं हा भ्रष्टाचाराचा सगळ्यात मोठा अड्डा आहे, भ्रष्टाचाराचं डम्पिंग ग्राउंड आहे. त्याच्याविषयी लवकरच आम्ही देऊ माहिती तुम्हाला. बोला.
राऊत साहेब,
सर, काल मंत्री संजय शिरसाट यांनी abp majha समोर म्हटलेलं आहे की आता
मला सोडावं.
राऊत साहेब एक
जोडायची वेळ आलेली आहे.
हा
राष्ट्रपती को पूर्व
राऊत साहेब एक प्रश्न आहे की राज ठाकरेंनी विधानसभा निकालांवर संशय व्यक्त केल्यानंतर आज संपादकीय सामना मध्ये भूमिका मांडली गेली आहे.
हा
त्यात असं म्हटलं की raj thackeray यांना पडलेले प्रश्न आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्याला मिळणारे उत्तरही रंजक असेल. या उत्तर संवादाची महाराष्ट्रातील जनता देखील वाट पाहत आहे.
बघा, raj thackeray हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. raj thackeray हे narendra modi आणि अमित शहा यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टीनं अमित शहा, narendra modi, फडणवीस यांची महाराष्ट्रासंदर्भातची भूमिका ही बरी नाही आणि अशा लोकांचे raj thackeray मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ गोटातल्या या मित्रांना ईव्हीएमचा घोटाळा आहे. ईव्हीएममध्ये पडलेली मतं ही कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. हे त्या अदृश्य मतातून आलेलं आहे जी गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकारमध्ये घोटाळा आहे. आता raj thackeray यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्त्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना भेटलं पाहिजे. आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे. raj thackeray त्यांना ईव्हीएमवर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि देवेंद्र फडणवीस हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमटं जी आहे ही दूर होतील. त्याचं आमचं आव्हान आहे, तुम्ही जेव्हा या प्रश्नावर देवेंद्रजींना भेटाल, एकनाथ शिंदेना भेटाल, तेव्हा तुम्ही ही जाहीर चर्चा लोकांपर्यंत पोहोचवा.
नाही, पण तुम्हाला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हे raj thackeray यांनी उपस्थित केलेला संशय दूर करतील?
अजिबात नाही, ते खिशात घालतील प्रश्न विचारणाऱ्यांना पुन्हा एकदा, कारण देवेंद्रचा जो खिसा आहे तो श्रीमंत खिसा आहे, तो श्रीमंतांचा खिसा आहे. त्या ज्या आतमध्ये जातात त्या खिशात ते बाहेर येत नाहीत. पण तरी जर कोणाला प्रश्न पडले असतील तर त्यांनी, आपण लोकनेते आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, या नात्याने हे प्रश्न वारंवार विचारले पाहिजेत. खरं म्हणजे raj thackeray यांनी जे प्रश्न विचारले त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर, हे सगळ्यांच्या मनातले प्रश्न आहेत, हे सगळ्यांना पडलेले प्रश्न आहेत की देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पक्ष, एकनाथ शिंदे आणि त्यांचा पक्ष, ajit pawar आणि त्यांचा पक्ष जिंकले कसे? ते अजून धक्क्यातून सावरलेले नाहीये. मला तर कळलं की रोज तिघे एकत्र भेटतात, शिंदे, फडणवीस आणि पवार दहा मिनिटं एकमेकांना चिमटे काढतात आणि खरोखर आपण जिंकलोय का, आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झालोय का, याची खातरजमा करतात.
साहेब, congress मध्ये congress मध्ये फार काही
राजीनामा मागायला हवा असं देखील सामनामध्ये राजीनामा मागायला हवा राज ठाकरेंनी असं देखील
म्हणजे जर घोटाळ्यातून मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे ईव्हीएम घोटाळ्यातून फडणवीसांना, असं raj thackeray म्हणतात, तर त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे, त्यांनी राजीनामा मागायला पाहिजे. त्यांच्यावर चहा कसला पिताय
uddhav thackeray आणि एकनाथ शिंदे एकत्र आलं पाहिजे असं एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना का वाटतंय?
ते तुम्हाला उद्याचा सामना वाचा मग कळेल.
अ, congress मध्ये फार काय आलबेल चाललेलं वाटत नाहीये. नाना पटोले केलेल्या नियुक्ती आता ए I C सीने रद्द केलेल्या आहेत.
नाही, मला बघा, हा congress पक्षाचा अंतर्गत विषय.
raj thackeray असतील आणि
नाना पटोले हे राज्याचे congress चे अध्यक्ष आहेत, आणि त्यांच्या कामाची जी एक सिस्टीम आहे ती दिल्लीपर्यंत जाते. वर्किंग कमिटी, महाराष्ट्राचे प्रभारी वगैरे ते त्यांच्या सिस्टीमने काम करतील.
सर, कुछ समय में देश का बजट पेश किया जाएगा, कैसे देखते हैं इस बजट को?
बोलिए. देखो, बजट पेश किया जाएगा, बजट में हमको क्या मिलेगा? हम जो कॉमन मैन है, मिडिल क्लास लोगों को क्या मिलेगा? खुद मोदी जी ने भगवान के पास प्रार्थना की है कि गरीबों के ऊपर लक्ष्मी प्रसन्न हो. इस देश में दस साल में गरीबों के ऊपर लक्ष्मी प्रसन्न नहीं हो रही है. लक्ष्मी जो प्रसन्न हो रही है वो bjp के जो गिने चुने धनवान लोग है, धनवान सेठ है, गौतम भाई अडानी है या और कोई है, उनके ऊपर लक्ष्मी प्रसन्न हो रही है. ये मोदी जी की कृपा है, लक्ष्मी जी की कृपा नहीं है. लोगों को, अस्सी करोड़ लोगों को, गरीबों को मुफ्त अनाज देना ये कोई अच्छी अर्थव्यवस्था का लक्षण नहीं है. जिस तरह से रुपया लुढ़क गया है, खत्म हो गया है, ये अच्छा अर्थव्यवस्था का लक्षण नहीं है, इतना ही मैं कहूँगा.
सर, प्रधानमंत्री ने कहा है कि सोनिया गांधी ने अपमान किया है राष्ट्रपति का, जिस तरीके से उन्होंने बयान दिया कि पुअर लेडी का।
देखिए, राष्ट्रपति जी का अपमान की बात नहीं है. राष्ट्रपति जी को कहा कि बेचारी एक पुअर लेडी है, थक गई है. गांधी जी भी थक गए थे, पंडित नेहरू भी थक गए थे, बाला साहब ठाकरे जी भी थक गए थे, वीर सावरकर थक गए थे. लोग थकते हैं तो उस बारे में एक शब्द आता है कि बेचारे थक गए हैं, पुअर है. इंग्लिश समझ लीजिए आप.
सर, एस I T गठित की गई है, जिस तरीके से महाविकास आघाड़ी के समय फडणवीस और शिंदे को फंसाने की साजिश की जा रही थी, उसको लेकर एस I T.
कौन फंसाएगा शिंदे और फडणवीस? शिंदे खुद ही फंस गया bjp के जाल में, उनको कौन फंसाएगा? शिंदे bjp हमको अरेस्ट करेगी इस, इस डर से भाग गए, तो उनको कौन अरेस्ट करेगा? एस I T अगर आपने बनाई है तो शिंदे क्यों भाग गए, किसके डर से भाग गए, उनके ऊपर क्या प्रेशर था, उनकी जांच करिए.
सर, जिस तरीके से सामने में आया कि raj thackeray को राजीनामा मांगना चाहिए फडणवीस का E V M घोटाले में।
नहीं, raj thackeray ने अचानक से एक मुद्दा उठाया है कि जो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बने हैं या उनकी सरकार आई है, ये ई वी एम घोटाले का नतीजा है. ये raj thackeray जो bjp के मित्र है, फडणवीस के मित्र है, अगर उनके मन में शंका है तो raj thackeray ने अपने मित्र का राजीनामा मांगना चाहिए. चलिए,
अखिलेश यादव ने सर कहा है कि इस बार bjp पूरी सत्तर सीट हारेगी और आम आदमी पार्टी की सरकार बनेगी दिल्ली में।
हमें भी यही लगता है कि उत्तर दिल्ली में फिर एक बार आम आदमी पार्टी सत्ता पर आ रही है.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.